हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीने पावभाजी बनवतोय. तर ही रेसिपी खूप सोपी आहे आणि ही पावभाजी बॅचलरसुद्धा घरी नक्कीच बनवते. बघू शकताय पावभाजी जास्त घट्टसुद्धा नाही झाली आणि जास्त पातळसुद्धा नाही झाली, बरोबर प्रमाणामध्ये व्यवस्थित झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पावभाजी बनवण्यासाठी मी ते पाव किलो फ्लॉवर निवडून घेतलाय, चार बटाटे साली काढून बारीक चिरून घेतलेत, एक शिमला मिरची बारीक चिरून घेतली, एक गाजर बारीक चिरून घेतले आणि एक वाटी हिरवे वाटाणे घेतले. आता ह्या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून कुकरमध्ये चार शिट्टीमध्ये शिजवून घेऊया. कुकरमध्ये भाज्या शिजतायत तोपर्यंत आपण इथे वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन मिरच्या, आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलाय. आता मी हे चॉपरमध्ये एकदम बारीक करून घेते. मिक्सरला सुद्धा तुम्ही याची पेस्ट बनवू शकताय, पण मी चॉपरमध्येच अशा पद्धतीने बारीक करून घेतले. तर इथे वाटण तयार झाले आणि इथे चार शिट्टीमध्ये आपल्या ह्या भाज्यासुद्धा शिजल्या गेल्यात. आता स्मॅशरच्या साहाय्याने आपण हे स्मॅश करून घेऊया. तर इथे सगळ्या भाज्या व्यवस्थित स्मॅश झालेत. तर आता चला आपण पावभाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये चार चमचे तेल घालून घेतले. तेल कडकडीत गरम झाले की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी घालून घेऊ, पाच सहा कढीपत्त्याची पाने आणि जे आपण आलं लसूण आणि मिरचीची ओबडधोबड पेस्ट बनवून घेतली ती याच्यामध्ये घालून घेऊया. आलं आणि लसणीचा कच्चेपणा गेला की मग याच्यामध्ये बारीक चिरलेले दोन कांदे घालून घेऊ. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा घालून घेऊया. आता हे तीन ते चार मिनिट मीडियम फ्लेमवर फ्राय करून घेऊया. तर कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजला गेलाय, बघू शकताय. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. त्यासाठी मी इथे एक चमचा पावभाजी मसाला घातलाय. त्याच्यानंतर अर्धा चमचा धनिया पावडर, अर्धा छोटा चमचा हळद पावडर आणि दीड चमचे मी इथे लाल तिखट घातलंय. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, कारण हे मी घरचं लाल तिखट घातलेलं आहे आणि आपण मिरचीसुद्धा वापरली आहे वाटणामध्ये. तर आता हे सगळे मसाले दोन मिनिट व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता तुम्ही इथे बीटाचासुद्धा वापर करू शकताय. बीट किसून घालायचं म्हणजे पावभाजीला कलर छान येतो, पण मी बीट वापरलेलं नाही आहे.
त्यानंतर व्यवस्थित मसाले मिक्स झाले की आपण जे पावभाजीचं मिश्रण बनवून घेतलं ते याच्यामध्ये घालून घेऊया. मसाले जसजसे व्यवस्थित मिक्स होतील तसा कलर बघा किती छान यायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि एक उकळी येऊ देऊया. तर अजून मसाले व्यवस्थित मिक्स झाले नाही आहेत, तर मी व्यवस्थित मिक्स करून घेते. जसजसे मसाले मिक्स होत आहेत कलर बघा किती छान येतोय. तर आता आपण पावभाजीमध्ये वरून थोडासा पावभाजी मसाला घालून घेऊया, याने टेस्ट अप्रतिम येते. तर आता मिक्स करून घेऊया. एक पाच सहा मिनटं झालेत. पाच सहा मिनटानंतर मसाले जसजसे शिजलेत तस तसा कलर बघा. तर इथे पावभाजी आपली तयार झाली. आता फक्त एक उकळी येऊ देऊया. त्यानंतर आता इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. मस्तच. आता उकळी आली की आपण गॅस बंद करूया. बघितलं ना, पावभाजी बनवण्याची रेसिपी खूप सोपी आहे. तर अशी पावभाजी तुम्ही घरी नक्की बनवा. जास्त वेळ लागत नाही, जास्त काही सामान लागत नाही आणि पटदिशी होणारी ही पावभाजी आहे. तर इथे उकळी आली, आता मी गॅस बंद करते आणि याच्यामध्ये आता बटर घालून घेऊया. तर मोठा बटरचा तुकडा मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि आता झाकण ठेवूया आणि असंच दहा मिनटं ठेवून देऊ. तर दहा मिनिटानंतर बघू शकताय बटर पूर्णपणे विरघळलं गेलं आहे आणि पावभाजी थोडीशी थंडसुद्धा झाली आहे आणि टेक्स्चरसुद्धा बघू शकताय जास्त पातळ नाही झाली आहे, जास्त घट्टसुद्धा नाही झाली आहे. तर आता पावभाजीसाठी लागणारा पाव आपण गरम करून घेऊया. तवा गरम झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं बटर टाकून दोन्ही बाजूने व्यवस्थित असा पाव मी भाजून घेतला आहे. मस्त बटर लावायचं दोन्ही साईडने, त्यामुळे पाव असा क्रिस्पी होतो आणि पावभाजीसोबत छान लागतो. तर आता चला, पावभाजी तयार आहे, पाव तयार आहेत, तर सर्व करूया. तर इथे एका मोठ्या प्लेटमध्ये पावभाजी घेतले, त्यावरती एक छोटासा बटरचा तुकडा, पावभाजीसोबत पाव, बारीक चिरलेला कांदा आणि त्यासोबत लिंबू. भन्नाट दिसते ही पावभाजी. चमचमीत अशी पावभाजी तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवा आणि अशी पावभाजी बॅचलरसुद्धा घरी नक्कीच बनवतील. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर पावभाजी बनवल्यानंतर कशी झाली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.